stotrasanhita शहाऐंशी. देवाने सर्वदा दया करावी म्हणून प्रार्थना. दाविदाची प्रार्थना. एक. हे परमेश्वरा, कान लाव, मला उत्तर दे, मी दीन व दरिद्री आहे. दोन. माझ्या जीवाचे रक्षण कर, कारण मी तुझा भक्त आहे. हे माझ्या देवा, तुझ्यावर भाव ठेवणाऱ्या सेवकाचे तारण कर. तीन. हे प्रभू, माझ्यावर कृपा कर, कारण मी दिवसभर तुझा धावा करतो. चार. हे प्रभू, आपल्या सेवकाचा जीव हर्षित कर, मी आपले चित्त तुझ्याकडे लावतो. पाच. हे प्रभू, तू उत्तम व क्षमाशील आहेस आणि तुझा धावा करणाऱ्या सर्वांवर विपुल दया करणार आहेस. सहा. हे परमेश्वरा, माझ्या प्रार्थनेकडे कान दे, माझ्या काकळुतीच्या वाणीकडे लक्ष दे. सात. मी आपल्या संकटसमयी तुझा धावा करीन, कारण तू मला उत्तर देशील. आठ. हे प्रभू, देवांमध्ये तुझ्यासमान कोणी नाही आणि तुझ्या कृत्यांसारखी कोणतीही कृत्ये नाहीत. नऊ. हे प्रभू, तू उत्पन्न केलेली सर्व राष्ट्रे येऊन तुझ्या पाया पडतील, तुझ्या नावाचा महिमा गातील. दहा. कारण तू थोर व अद्भुत कृत्ये करणारा आहेस, तूच केवळ देव आहेस. अकरा. हे परमेश्वरा, तुझा मार्ग मला दाखव, मी तुझ्या सत्यमार्गाने चालेन, तुझ्या नावाचे भय धरण्यास माझे चित्त एकाग्र कर. बारा. हे प्रभू, माझ्या देवा, मी आपल्या जीवेभावे तुझे गुणगान गाईन, तुझ्या नावाचा महिमा सदोदित वर्णन करीन. तेरा. कारण माझ्यावर तुझी दया फार आहे, अधोलोकाच्या तळापासून तू माझा जीव उद्धरला आहेस. चौदा. हे देवा, उन्मत्त लोक माझ्याविरुद्ध उठले आहेत, जुलमी लोकांचा समुदाय माझा जीव घेण्यास पाहत आहे, ते तुला जुमानत नाहीत. पंधरा. तरी हे प्रभू, तू सदैव कृपाळू देव आहेस, मंदक्रोध, दयामय व सत्यसंपन्न आहेस. सोळा. तू माझ्याकडे वळून माझ्यावर कृपा कर, आपल्या दासाला आपले सामर्थ्य दे, आपल्या दासीच्या पुत्राचे तारण कर. सतरा. हे परमेश्वरा, तू माझ्यावर प्रसन्न झाल्याचे काही चिन्ह दाखव, यासाठी की तू माझे सहाय्य व समाधान केले आहेस, हे पाहून माझ्या द्वेष्ट्यांनी लज्जित व्हावे.